तर मित्रांनो, पोस्ट ऑफिस भरतीचा फॉर्म भरण्याआधी हे चेक करून घेणं महत्त्वाचं आहे की तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या डिव्हिजनमध्ये फॉर्म भरत आहात त्या जिल्ह्यामध्ये किती रिक्त जागा आहेत, कोणत्या पदासाठी रिक्त जागा आहेत, कोणत्या कॅटेगरीसाठी जागा आहेत, किती पगार आहे, सर्व डिटेल माहिती तुम्ही चेक करू शकता. आता ते कसं चेक करायचं, त्यासाठी तुम्हाला India post G D S online dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवरती यायचं आहे. येथे तुम्हाला सर्व राज्य पाहायला भेटून जातील. येथे महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. आता तुम्हाला ज्याही डिव्हिजनमध्ये म्हणजे ज्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे त्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत ते चेक करायचं आहे. त्यासाठी खाली सिलेक्ट डिव्हिजन नावाचा पर्याय आहे, त्यावर क्लिक करा. जसं की मी येथे धुळे सिलेक्ट केलेलं आहे, व्ह्यू पोस्टवरती क्लिक करा आणि येथे तुम्ही पाहू शकता येथे डिव्हिजनचं नाव दिलेलं आहे, ऑफिस नेम म्हणजे गावाची नावं, आणि येथे बघा जी डी एस म्हणजे जी डी एस ची भरती, त्यानंतर B P M, B P M म्हणजे branch post master, U R ही कॅटेगरी आहे आणि बारा हजार हा पगार आहे आणि एक म्हणजे किती जागा आहेत, एक जागा आहे. त्याच प्रकारे तुम्ही येथे बघा S C category G D S, B P M म्हणजे branch post master, S C म्हणजे कॅटेगरी, त्यानंतर बारा हजार रुपये पगार आणि एक जागा आहे. अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता सर्व डिटेल माहिती. आता हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा ज्यांचा फॉर्म भरायचा बाकी असेल किंवा भरला गेला असेल, आणि पुढचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि आम्हाला फॉलो नक्की करा.